नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल टेक गव्हर्नमेंट यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत Ladki Bahin Yojana जून 12वा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती. आणि हो, आनंदाची बातमी तर ही आहे, 1500 प्लस 3000 असे या हप्त्यामध्ये मिळणार आहेत पैसे. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती ह्याच्यात सांगणार आहे. Ladki Bahin Yojana 12वा हप्ता लाडक्या बहिणीला या तारखेपासून मिळणार जून हप्ता माझी Ladki Bahin Yojana 12वी इन्स्टॉलमेंट. तर आता एक नवीन अपडेट झालेला आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता कधी मिळणार आहे? राज्यातील महिला भगिनींच्या जीवनात सुखासमाधानाचे दिवस यावेत ही भावना ठेवून मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana अंमलात आणली. महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनाने हे क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. माता बहिणींच्या सामाजिक व आर्थिक दृष्टीने सबळ उभ्या राहाव्या याकरिता Ladki Bahin Yojana शासनाने सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये मानधन सरकारकडून त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत पात्र लाभार्थी महिलांना 11 हफ्ते त्यांच्या बँकेत शासनाद्वारे जमा करण्यात आलेले आहे आणि जून महिन्याच्या 12वा हप्ता कधी मिळणार याबाबत महिलांच्या मनामध्ये अनेक प्रश्न उभे आहेत. त्याच्याबाबत मोठी अपडेट समोर येतात, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये आपण ही सविस्तर माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 2.5 कोटी पेक्षा जास्त लाभार्थी पात्र महिलांना या योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये मानधन प्रत्येक महिन्याला त्यांच्या बँकेत जमा करण्यात येत आहेत. आता जून महिना संपलाय, अवघे 10 दिवस उरले आहेत. त्यामुळे अनेक जण जून महिन्याचा हप्ता कधी येणार हा प्रश्न विचारत आहेत. प्रत्येक महिन्याचा हप्ता हा महिन्याच्या शेवटी लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होतो, पण आतापर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता बाबतीत कोणतीच अपडेट समोर आलेली नाहीये. त्यामुळे लाडक्या बहिणी या प्रश्न विचारत आहेत. तर या तारखेला मिळणार 12वा हप्ता त्याच्याबद्दल अपडेट आपण जाणून घेऊयात आणि Ladki Bahin Yojana जून 3000 इन्स्टॉलमेंट कधी मिळणार ते पण आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याबाबत मोठी बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेला या महिन्यात 1 वर्ष पूर्ण होत आहेत. त्याच्या औचित्य साधून महिला व बाल विकास विभागातर्फे मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या दौऱ्यान लाभार्थी पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेच्या 12 हप्ता मिळणार आहे अशी माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये मानधन दिले आहे. या योजनेमध्ये आतापर्यंत लाभार्थी महिलांना 11 किस्त मिळून 16,500 त्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. होय, अगदी बरोबर ऐकलंय तुम्ही. आतापर्यंत महिलांना 16,500 ही रक्कम त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. Ladki Bahin Yojana June instalment date. मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana अंतर्गत जून महिन्याच्या 12वा हप्ता 28 जून. होय, अगदी बरोबर ऐकले तुम्ही, 28 जून पासून पात्र लाभार्थ्यांच्या बँकेत जमा होणार आहेत. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.